माझं नाव सुनील आहे. मी पंजाबमधील एका छोट्या गावात राहतो. मी नोकरी करतो. माझी उंची 5 फूट 9 इंच आहे. ही त्यावेळची गोष्ट आहे जेव्हा मी 23 वर्षांचा होतो. आमच्या घराच्या समोर एक मंदिर होतं आणि त्या मंदिराचा पंडित आमच्या शेजारी राहत होता. ते मंदिर पंडिताला त्या मंदिराच्या पुजाऱ्याने दिलं होतं. त्याच्या घरात त्याची बायको आणि त्याची लहान दोन मुलं राहत होती. त्याची मुलगी 2 वर्षांची होती तर मुलगा 1 वर्षाचा होता. त्याच्या बायकोचं नाव सुनीता होतं. आता तुम्हाला सुनीताबद्दल काय सांगू? सुनीता एक 26 वर्षांची तरुण मुलगी होती. आमच्या गावात मुलींचं लग्न खूप लवकर केलं जात होतं. सुनीताची उंची 5 फूट 6 इंच होती. ती माझ्यापेक्षा फक्त 3 वर्षांनीच मोठी होती. सुनीता लग्नाच्या सुरुवातीला खूप नाजूक आणि शरीराने बारीक होती, पण 2 मुलांची आई झाल्यापासून ती जाड झाली होती. तिचं ते गुबगुबीत तारुण्य आणि त्यावर तिचा तो गोरा गोरा रंग तिच्या अंगाला अजूनच खुलून दिसत होता. मी तर तिच्याकडे दिवस रात्र फक्त बघतच राहायचो. पंडितच्या घराची खिडकी आमच्या घराच्या खिडकीच्या बरोबर समोर होती. मी जेव्हा जेव्हा आमच्या खिडकीत उभा राहायचो तेव्हा तेव्हा आम्हाला सुनीताचं दर्शन होत होतं आणि त्या खिडकीतून त्यांचा पलंग दिसत होता. सुनीता रोज पलंगावर चादर अंथरत होती. ती घराबाहेर साडी नेसायची आणि घरात नाईट गाऊन घालायची. मी तर तिच्यासाठी वेडा झालो होतो. एक दिवस मी ठरवलं, आता काहीही झालं तरी तिच्यासोबत एकदा बोलायचं आणि माझ्या मनातलं सगळं काही तिला सांगायचं आणि तिच्यासाठी मी रिस्क घ्यायलाही तयार होतो. तसं आमचे आणि पंडितचे संबंध चांगले होते. आमचं एकमेकांच्या घरी सारखं येणं जाणं असायचं. एक दिवस मी सहजच त्याच्या घरी गेलो. सुनी मला विचारू लागली, काय काम आहे? त्यावेळी तिने नाईट गाऊन घातला होता. तो लाल रंगाचा गाऊन तिच्या गोऱ्या अंगावर खूपच खुलून दिसत होता. मी तिच्याकडे एकटक बघत होतो. मग तिने दुसऱ्यांदा विचारल्यावर मी भानावर आलो आणि तिला म्हणालो, माझं तुमच्याकडेच काम आहे. तेव्हा ती म्हणाली, काय काम आहे? मी म्हणालो, तुम्हाला माझा राग येणार नसेल तर बोलतो. तर ती मला म्हणाली, बोल पटकन, मला खूप कामं आहेत. आणि ती तिच्या कामात व्यस्त झाली. मला तिचा मूड काही ठीक वाटला नाही. मग मी तिला म्हणालो, मी नंतर येईन. तर तिने ठीक आहे असं म्हणून माझ्या तोंडावर दरवाजा बंद करून घेतला. आता मला समजत नव्हतं की तिच्याशी कसं बोलायचं. मला तर तिचा स्वभाव खूप विचित्र वाटला. मग मी तेव्हा माझ्या मनातून तिच्याबद्दल विचार करणं सोडून दिलं. फक्त तिला लांबूनच बघायचो. काही दिवसानंतर एक दुःखद घटना घडली, पण ही घटना माझ्यासाठी आनंदाची होती. एकदा पंडित मंदिराची साफसफाई करत होता, तेव्हा त्याचा शिडीवरून पाय घसरला आणि तो उंचावरून खाली पडला. खाली दगडी कट्टा होता, त्यावर त्याचं डोकं आपटलं आणि तो जागीच मेला. नंतर कळालं की त्याला हृदयाचा झटका आला होता. मला त्याचं खूप वाईट वाटलं, कारण तो एक चांगला माणूस होता. त्याला 2 लहान मुलं होती आणि एक तरुण बायको. सुनी आता तरुणपणातच विधवा झाली होती आणि तिला कोणी नातेवाईकही नव्हतं.
मग मी विचार केला की तिला कुठलं तरी काम बघून द्यावं, म्हणजे तिची पैशांची अडचण सुटेल. पण नंतर मला समजलं की ती शिकलेली नाही, तिला लिहिता वाचता देखील येत नव्हतं. त्यामुळे मी तिला चांगली नोकरी देखील बघून देऊ शकत नव्हतो. थोड्या दिवसातच सुनी घराबाहेर पडली आणि तिने लोकांची धुनी भांडी करायला सुरुवात केली. मी तिला रोज ते काम करताना बघत होतो. मला तिला बघून खूप दुःख होत होतं. मी सारखा हाच विचार करायचो की तिला असं काय काम बघून देऊ की तिला निदान घरी बसून दोन वेळचं जेवण तरी मिळेल आणि लोकांच्या घरी जाऊन कामं करावं लागणार नाहीत. असेच दिवस जात होते. एक दिवस असं काही झालं की त्याच्यामुळे मी सुनीवर पूर्ण दिवाना झालो. जेव्हापासून सुनीच्या नवऱ्याचा मृत्यू झाला होता, मी सुनीला खिडकीतून बघणं बंद केलं होतं. एक दिवस मी सहजच खिडकीत उभा होतो. तेवढ्यात मला खिडकीत सुनी दिसली. ती खिडकीच्या बरोबर मधोमध उभी होती आणि माझ्याकडेच बघत होती. मग मी तिथून जाणारच होतो, तेवढ्यात सुनीने मला बघून एक गोड स्माईल दिली. मग मीही तिला स्माईल दिली. त्या दिवसापासून आता सुनी देखील मला तिच्या खिडकीतून बघत होती आणि माझ्याकडे बघून हसत होती. तिचं हसणं माझ्या काळजाला वेड लावत होतं. ती आता पहिल्यापेक्षा जास्त नटून थटून खिडकीत माझी वाट बघत बसायची. आता माझ्या मनातल्या तिच्याबद्दलच्या भावना ज्वाला रसासारख्या उफाळून वर येत होत्या. एक दिवस मी खिडकीतूनच धाडस करून मला फोन करण्याचा तिला इशारा केला. मग तिने मला लगेच फोन केला आणि माझी माफी मागू लागली. मी तिला विचारलं, कशाबद्दल? तेव्हा ती मला म्हणाली, मागच्या वेळी तुम्ही माझ्या घरी आला होता तेव्हा मी तुमच्याशी नीट वागले नाही. त्यावेळी मला असं वाटलं होतं की तुम्ही माझा वापर करू इच्छित आहात. पण माझा नवरा गेल्यापासून मी बघत आहे, गावातली सगळी माणसं माझ्याकडे वाईट नजरेने बघतात, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असतात, पण तुम्ही त्या दिवसापासून माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही. मग मी म्हणालो, त्यात माफी मागण्यासारखं काहीच नाही. मग आम्ही दोघं खिडकीत उभा राहून एकमेकांकडे बघत फोनवरच गप्पा मारत होतो. मग एक दिवस ती मला असं काही बोलली की मला तिचं खूप आश्चर्य वाटलं. तिने मला डायरेक्ट तिच्या घरी बोलावलं. मला तिच्या घरी जायला खूप भीती वाटत होती, कारण मला तिच्या घरात जाताना कोणी बघितलं तर माणसं मला नावं ठेवतील. पण मी मागचा पुढचा काहीच विचार न करता तिच्या घरी गेलो. घरी गेल्यावर तिने मला आत ओढून घेतलं आणि दरवाजातून बाहेर इकडे तिकडे डोकावून बघितलं की कोणी बघितलं तर नाही ना, आणि तिने दरवाजाला आतून कडी लावली. ती सरळ मला आतल्या खोलीत घेऊन गेली आणि मला पलंगावर बसवलं. मला खूप घाम फुटला होता. मला समजत नव्हतं ती आता माझ्यासोबत पुढे काय करणार आहे. मग ती माझ्यासाठी पाणी घेऊन आली आणि माझ्या बाजूला येऊन बसली.
आता मी स्वतःला कंट्रोल करू शकत नव्हतो. मग तिने माझा हात हातात घेतला आणि मला म्हणू लागली, तुम्ही त्या दिवशी मला काय बोलणार होतात, बोला ना. मग मी तिला म्हणालो की मला तू खूप आवडतेस. मग तीही मला म्हणू लागली की मलाही तू खूप आवडतोस, माझ्याशी लग्न करशील? मी पुढे काही बोलणार तेवढ्यात तिने मला ओढून तिच्या मिठीत घेतलं होतं. मला आता तिला लग्नासाठी नकार द्यायला सुद्धा जीवावर आलं होतं. ती मला म्हणू लागली, आपण दोघे हे गाव सोडून दुसरीकडे जाऊ आणि सुखाने आपला संसार करू. मला मात्र त्यावेळी काहीच सुचत नव्हतं. माझ्या स्वतःवरचा कंट्रोल सुटला होता आणि मी पुढे काहीच न बोलता तिच्यावर तुटून पडलो. त्यावेळी माझ्या जागी दुसरा कोणी व्यक्ती असता तर त्यानेही तेच केलं असतं. त्यावेळी आमच्यात ते सगळं काही झालं जे एका नवरा बायकोमध्ये होतं. त्या दिवशी मला तिने भरभरून प्रेम दिलं. माझं शरीर आता शांत झालं होतं. मला आता तिची अजूनच ओढ लागली होती. कोणत्याही परिस्थितीमध्ये मी तिला एकटीला सोडू शकत नव्हतो. मग मी तिला म्हणालो, थोडे दिवस वाट बघ, मी काहीतरी करतो. असेच दिवस जात होते. संधी मिळेल तसं मी सुनीताला भेटायला तिच्या घरी जात होतो. माझं कॉलेज संपल्यावर मी शहरात आलो. मला नोकरी देखील लगेच मिळाली. मग मी सुनीला माझ्याकडे बोलावून घेतलं आणि आम्ही दोघांनी माझ्या घरच्यांच्या विरोधात लग्न केलं. मला माझ्या या निर्णयावर पश्चाताप होत नाही, तर गर्व आहे, कारण मी एका गरीब आणि विधवा बाईला आयुष्यभरासाठी आसरा दिला होता आणि तिच्या लहान दोन मुलांनाही. तुम्हाला काय वाटतं, हे पुण्याचं काम नाही का?